तीन जूनला जे निसर्ग चक्री वादळ झालं, यामध्ये मावळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे त्याचबरोबर जनावरे, फळबागा, घरांची नुकसान झाली आणि या नुकसानीचं भरपाई ही राज्य शासनाकडे या परिसरातील प्रांत, तहसीलदार व वेगवेगळ्या विभागातील अधिकाऱ्यांनी पंचनामे करून मागणी केली होती. जवळपास दो सात हजार दोनशे चौतीस कुटुंबातला या नुकसानीचं भरपाई मिळालेली आहे. चोवीस कोटी सतरा लाख पंचेचाळीस हजार दोनशे पासष्ट रुपये इतकी महाविकास आघाडी सरकारनं मावळ तालुक्यातील माझ्या शेतकरी व सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तींना ही नुकसान भरपाई दिली. त्याबद्दल मी मावळच्या जनतेच्या वतीनं, जे जे लाभार्थी आहेत या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर ही नुकसान भरपाई मिळत असताना प्रशासनानं योग्यरित्या पंचनामे केले, योग्यरित्या सर्व प्रस्ताव पाठवला व त्याचा फॉलोअप घेणं हे माझं जरी काम असलं तरी प्रशासनानं आणि सरकारनं एक चांगल्या पद्धतीचं ही नुकसान भरपाई आम्हाला दिलेली आहे. यामध्ये आमची आजही सरकारकडं अजून एक मागणी राहिलेली आहे की जे माझ्या मावळ तालुक्यातील पॉलीहाऊस जे फुल उत्पादक आहेत त्यांना देखील नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याकरता आम्ही मावळ तालुक्यातील महाविकास आघाडीचे काही प्रमुख पदाधिकारी येत्या आठवड्यामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांना भेटून पुन्हा एकदा विनंती करणारे, मागणी करणारे की ज्या पॉलीहाऊसवाल्यांना राज्य शासन किंवा केंद्र शासनाकडनं अशी कुठलीही आजपर्यंत नुकसान भरपाई दिली गेली नाही की त्यामागे सरकारकडनं सबसिडी मिळते, इन्शुरन्स मिळतो किंवा इन्शुरन्स बँकेकडनं काढला जातो, म्हणून कुठल्याही लाभार्थ्यांना या पॉलीहाऊसच्या आजपर्यंत लाभ मिळाला नाही आहे, त्यांना देखील लाभ मिळावा याकरता आम्ही सर्व शिष्टमंडळ येत्या आठवड्यामध्ये आदरणीय दादांकडे जाऊन ही मागणी करणारे आणि त्यांना देखील नक्कीच न्याय मिळावा अशी आमची सर्वांची भावना आहे. मी पुन्हा एकदा माझ्या मावळ तालुक्यातील सर्व शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सरकारचे विशेष करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.